आपण पाहतात Muktidata News channel. 2 डिसेंबर रोजी नगरपालिकेच्या निवडणुका तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी. येत्या 2 डिसेंबर रोजी राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहे. यासाठी अर्ज दाखल करण्याची तारीख 10 ते 17 नोव्हेंबर ठरली असून अर्ज छाननीची तारीख 18 नोव्हेंबर आहे, तर अर्ज मागे घेण्याची तारीख 25 नोव्हेंबर आहे. खऱ्या अर्थानं 26 नोव्हेंबरपासून निवडणुकीचा पडघम वाजणार आहे. या निवडणुकीला आता नुकतीच गरती आली असून इच्छुक उमेदवार आणि मतदारामध्ये कमालीची उत्सुकता वाढली आहे. बऱ्याच वेळा वाट पाहताना 7 वर्षानंतर ह्या निवडणुका लागल्या असून 2 डिसेंबरला नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे अशी तारीख ठरली आहे. तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.